जिल्ह्यातील येणाऱ्या सण उत्सवानिमित्त संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा घेऊन बंदोबस्ताची आखणी करण्याकरता जिल्हा पोलीस विभागाकडून दर महिन्याला गुन्हे विषयक आढावा बैठक घेण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवरून नरुल हसन यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभाग स्वीकारल्यापासून त्यांच्या अभिनव संकल्पनेतून भंडारा पोलीस विभागाची गुन्हे आढावा बैठक मुख्यालयात न घेता जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात घेण्यास सुरुवात केली. त्याच अनुषंगाने पोलीस दलाची गुन्हे आढावा बैठक अठरा ऑगस्ट रोजी साकोली येथील हॉटेल मोदी इन मध्ये घेण्यात आले. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक नरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, जिल्ह्यातील सर्व पोलीस उपविभागीय अधिकारी आणि सर्व शाखा प्रमुख उपस्थित होते. जिल्हा पोलीस दलातील अधिकारी अंमलदारांपैकी एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या तेरा पोलीस अधिकारी, अंमलदार आणि मंत्रालयीन कर्मचाऱ्यांना तसेच उपजिल्हा रुग्णालय साकोली येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप गजभिये आणि साकोली येथील G M F C court सरकारी अभियोक्ता तौसीफ हुसेन खान यांचा त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक नरुल हसन यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. तिरोडा पोलीस विभागाची अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत अठरा ऑगस्ट रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी साहिल झरकर आणि पोलीस निरीक्षक अमित वानखेडे यांच्या नेतृत्वात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये तिरोडा गोरेगाव विधानसभेचे आमदार विजय रहांगडाले, तिरोडा शहरातील स्वयंसेवी संस्था, पोलीस पाटील, सामाजिक संस्था, शाळेचे विद्यार्थी, महिला यांनी सहभाग घेतला. रॅलीची सुरुवात तिरोडा पोलीस ठाणे येथून करण्यात आली. संपूर्ण तिरोडा शहराचे भ्रमण करीत नशामुक्तीचे संदेश देण्यात आले. तसेच रॅलीचा समारोप करण्यापूर्वी नशामुक्तीची शपथ देखील घेण्यात आली. त्याप्रसंगी तिरोड्याचे तहसीलदार ठाकरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी माळकर, नगर परिषद कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. मुंबई आणि उपनगरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहराची जीवनवाहिनी असलेली लोकल सेवा ठप्प झाली असून मध्य पश्चिम आणि हार्बर मार्गावरील रेल्वे वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. सी एस एम टी ते ठाणे दरम्यानची लोकसेवा बंद आहे. ठाणे ते कसारा कर्जत आणि खोपोली दरम्यान शटल रेल्वे सेवा सुरू असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली असून सखल भागात पाणी साचल्याने Kurla C S M T harbour मार्गावरील सेवा देखील पुढील आदेशापर्यंत स्थगित करण्यात आले आहे. प्रशासनाने नागरिकांना पुढील काही तास घराबाहेर न पडण्याचे आवाहन देखील केले असून मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. मागील दोन दिवसांपासून मुंबई आणि उपनगरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले असून वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. सततच्या पावसामुळे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील दहिसर नदीच्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली असून
आता आपण सध्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या गेट समोर आहोत. आपण पाहिलं तर उ- स- सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाने तीन दिवसापासून मागील तीन दिवसापासून आपण पाहिलं तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. याच कारणामुळे पर्यटकांसाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. अ, इथूनच दहिसर नदीचा उगम होत असतो, त्या दहिसर नदीसुद्धा ओसंडून वाहत आहे असं पाय माहिती मिळत आहे. त्याचमुळे नागरिकांना सतर्कतेच्या कारणामुळे जे पर्यटक आहेत, जे रोज अ, नॅशनल पार्कमध्ये अ, फिरण्यासाठी येत असतात, नॅशनल पार्कचे जे निसर्ग आहे ते पाहण्यासाठी येत असतात, त्या त्याच्यामुळेच हे पूर्ण अ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बंद करण्यात आलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयात पावसाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबई महानगर पालिका, मुंबई पुलिस, रेलवे, एन डी आर एफ, सब ने, कलेक्टर ऑफिस सब ने मिलकर काम किया है। सुबह सुबह माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने हमको आदेश दिया कि आप सब जगह जाकर आइए और वार रूम में भी विजिट करिए। तो मैं दो जगह स्पॉट विजिट करने के बाद यहाँ पर आया हूँ। सवा तीन सौ से ऊपर कंप्लेंट आई, पर सब कंप्लेंट का वार्ड ऑफिस के माध्यम से निराकरण किया गया। एक आध जगह चूना भट्टी पे थोड़ी देर के लिए रेलवे बंद हुई है, पर सब जगह थोड़ी लेट जल्दी से पर रेलवे शुरू है। बाकी एक मीठी नदी का जो पहले थोड़ा बहाव बढ़ गया था उसका लेवल, वो भी अभी चूंकि भर्ती वापस शुरू हो गई है तो वो भी अभी कंट्रोल में है, पर तीन सौ लोगों को इवैक्यूएट करके महानगर पालिका में रखा गया है। मुझे लगता है कि पुलिस, महानगर पालिका, रेलवे ये अपना काम कर रही है, पर लोगों के सहकार के सिवा इस बार जिस तरह से स्थिति कंट्रोल में वो नहीं संभव होता था। माननीय मुख्यमंत्री जी ने आह्वान किया था, लोगों ने अपने व्यक्तिगत और दुकानें भी बंद रखी, ऑफिसेज भी बंद रखे, सरकारी अफसर भी ऑफिसर डिक्लेयर कर दिए गए बंद करने के लिए। इसके लिए वाहतुक पे और रोड के ऊपर लोग कम दिखे तो कंट्रोल करने में सुविधा रही। आज भी वापस बरसात आने का अभी भी भविष्यवाणी है। लोग सहयोग करें, लोग सरकार, महानगर पालिका, पुलिस जो उनको सुझाव देती है उसका पालन करें, इतना ही लोगों सबसे विनंती है।
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.